शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अलीकडं केळी करायची पण जमीन निचऱ्याची नाही, तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? तर या ठिकाणी निचरा प्रमा निचरा प्रणाली म्हणून एक नवीन पद्धत आली. वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्या काढून त्याचा निचरा एक ठिकाणी काढून दिला जातो आणि त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण जे निचरा प्रणालीचे मॅनेजर आहेत कंपनीचे त्यांच्याकडून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्ते. नमस्कार, मी अभिजित जगताप, सांगली. इथं आडोबा वस्ती टनू इथे आलो आहे, अमोल मोहिते यांच्या शेतावर. इथं आता तुम्ही बघताय पाठीमागे हे काम चाललं आहे निचरा प्रणालीचं. ह्यात जे तुमच्या नदीकडच्या शा क्षारपड जमिनी आहेत किंवा जिथं जास्त पाण्यानं आता पिकं ओटत नाहीत, पिकाची मुळी चालत नाही, पीक येत नाही, अशा जमिनीसाठी हे काम करते चांगलं. आमच्या सांगली भागात हे काम आता वीस वर्ष झालं चालू आहे. जवळपास चार पाच हजार एकर जमीन ह्या माध्यमातून जी पिकायची बंद झाली ती त्या त्या साठ सत्तर टनापर्यंत ऊस एकरी निघायला लागलेत. हे शेतीसाठी चांगलं आहे. जिथं पीक येत नव्हतं, मा काय गवतसुद्धा उगवत नव्हतं, तिथं आज साठ सत्तर टन ऊस यायलेत. आणि ह्याला खर्च एकदाच आहे, ह्याचा काही मेंटेनन्स नाही, हे काही खराब होत नाही. श पी व्ही सी पाईप जसं एकदा जमिनीखाली घातले की परत त्याचा काही मेंटेनन्स नाही, तसं ह्याचा काही मेंटेनन्स नाही. ह्याला काही परत लाईट लागत नाही, बाकीचा कुठला रेग्युलर ह्याच्यासाठी मेंटेनन्स नाही. ॲटोमॅटिक हे चालत राहतं. जमिनीतलं जे आदाचं पाणी, पावसाचं पाणी हे जमिनीच्या बाहेर काढून जमीन नेहमी वापशावर राहण्यासाठी हे चांगलं काम करतं.
जमीन वापसा हा विषय निघाला. आता हा इंदापूर तालुका आहे.
हां.
इंदापूर तालुक्यात दोन्ही बाजूनं उजनी धरण आहे आणि दोन्ही बाजूनं दोन नद्या आहेत, नीरा आणि भीमा.
हां.
तर अशा परिस्थितीत आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी अशा क्षारपड झालेल्या आहेत आणि पाण्यानं निचरा होत नाही. केळी हे पीक आता शेतकऱ्यांना पैसे देऊन जाणारं पीक आहे आणि केळी जर करायची म्हणलं तर निचरा होणं आवश्यक आहे जमिनीचा, मुळी चालत नाही.
हां. हां. हो.
तर हाच विषय घेऊन तुम्हाला एक प्रश्न विचारतो, असा केळीच्या शेतकऱ्यांच्या शेतात तुम्ही हा प्रयोग राबवला आहे का?
हां. हो, आता केळीसाठीच इथं तुमच्याच भागात बाबळगावला, संगमला, इथं नरसिंगपूरला, टनूला, गिरवीला ह्या पाच सहा गावात जिथं जिथं काम केले त्या सगळे शेतकरी आहेत ते ऊस सॉरी केळी उत्पादक शेतकरी आहेत. ते आपण हे काम केल्यानंतर त्यांनी ती त्यात केळीच लावले आणि केळीचे प्लॉट त्यांच्या पहिल्या प्लॉटपेक्षा चांगले पण आले.
हा प्रयोग राबवत असताना पैशाचा प्रश्न येतो. शेतकऱ्यांकडं भांडवल म्हणलं की थोड्याशा अडीअडचणी असतात सुरुवातीच्या काळात. तर त्याला अनुसरून तुम्हाला दुसरा एक प्रश्न असा विचारतो की याला एकरी सर्वसाधारण आता तुमच्याकडे हे बंडल दिसत आहेत, तर एकरी सर्वसाधारण खर्च किती येईल, एक सुरुवातीपासून शेवटपर्यंत विस्तृत सांगा.
हां. खर्चाचा हिशोब असा आहे, जमिनीची म्हणजे पाणी किती आहे जमिनीत, जास्त पाणी असेल तर पाईप जास्त लागतात, त्या हिशोबानं खर्च वाढतो. पण सर्वसाधारण एक ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत, एक लाख दहा हजारापर्यंत एकरी खर्च येतो. ऐंशी हजारापासून एक लाखापर्यंत सर्वसाधारणपणे एकरी खर्च येतो. किंवा जमिनीच्या ह्याच्यानुसार कमीसुद्धा करायचं म्हटलं तर कमीच होतं, पाईप कमी वापरली जाते. अगदी जिथं गरज आहे तिथंच फक्त पाईप टाकली तरी होते. पण एकसारखा प्लॉट करायचा म्हटलं केळीसारख्या पिकाला तर तुम्ही जे खतं सोडता, जी काय औषधं सोडता, त्याचं स सगळीकडं समान काम चालावं असं वाटत असेल तर जमीन पण खालनं निचरा व्हायला समान चालली पाहिजे. त्या हिशोबानं साधारण ऐंशी ते एक लाखापर्यंत खर्च आहे याचा.
आता एक एकरामध्ये मॅक्झिमम आपण पकडूया, चारीचा खर्च वजा करून हा जो तुमचा बंडलचा खर्च आहे, तर बंडल एकरी बंडलच्या विषयात माहिती द्या थोडीशी.
हां हां
बंडल किती मीटरचा आहे आणि
बंडल आता हा शंभर मीटरचा बंडल येतो, साधारण बारा हजार रुपये किंमत आहे त्याची. आणि आप म्हणजे असं एकरी खर्च टोटल म्हणजे चार बंडल लागतात, त्याचं जे सी बीचं एक्सकॅव्हेशनचं काम आहे, बाकीचं लेवल काढून म माणसं लावून त्याच सगळं काम करून घ्यायचं, ते असा सगळा खर्च एक ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत जातो.
एकरी मॅक्झिमम जर आपल्याला करायची असेल ही चारी प्रणाली तर चार बंडल लागतात टोटल.
हां, चार ब तीन ते चार बंडल लागतात.
चार बंडलचा एक एका बंडलची किंमत किती आहे प्राईस?
बारा हजार.
बारा हजार. आणि शेतकऱ्यांनी वैयक्तिक चारी घ्यायचा विषय असला तर
मग ह्या हे बारा हजार रुपयेचा हा बंडल लागतो. काही ह्याला पी व्ही सी पाईप लागतात, हे फिल्टर पाईप म्हणतात याला, सब सरफेस पाईप. ह्याचं कलेक्टर पाईप म्हणून ह्या ह्यातून गोळा गोळा होणारं पाणी बाहेर काढायला पी व्ही सी पाईपची लाईन टाकायला लागते. तर ती पी व्ही सी पाईप, ही पाईप, ह्याचं लागणारं फिटिंगचं मटेरियल, हे असं सगळं त्यात आहे ॲड करून मग तुम्हाला एकत्र किंमत मी सांगितली.
आता दोन हजार पंचवीस ऑगस्ट महिना आहे, या ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही याची किंमत बारा हजार एका बंडलची सांगितली आणि त्याचबरोबर मजुरीचा विषय येतो.
हां, हो हो.
हा बंडल मजुरीवर करता तुम्ही का?
म्हणजे एकरी जिथं शक्य आहे शेतकरी जिथं देतात तिथं एकरी करतो. काही जणांना फक्त मला एखादी पाय एक बांधाच्या कडं जिथं पाणी साठतंय तिथंच फक्त पाईप टाकायचे आहे, अशा ठिकाणी मग एक जो बंडलची पाईपची किंमत आणि आमची मजुरी साधारण साडेतीन हजार रुपये एका बंडलला आम्ही घेतो. त्यात आम्ही प तुम्ही जे सी बीनं उकरून दिल्यावर तिथं लेवल काढून पाईप लेवलमध्ये ॲटो लेवल मशीननं लेवल हे करून पाईप आम्ही थोडी माती टाकून लेवलनं मुजवून देतो, नंतर मशीननं मुजवायची.
आता तुम्ही मोबाईल नंबर सुरुवातीला सांगितलं नाही, मोबाईल नंबर शेतकऱ्यांना सांगा, कारण शेतकऱ्यांचा फोन जर आला कुठून महाराष्ट्रातून आता कुठूनही फोन येऊ शकतो तुम्हाला, तर मोबाईल नंबर माहीत असणं आवश्यक आहे.
हो हो. माझं नाव अभिजित जगताप, मी सांगलीच आहे. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस सातशे दहा चारशे सत्त्याण्णव.
तर शेतकरी मित्रांनो बघा, ज्यांना केळी करायची किंवा आपलं क्षारपड जमीन झाली, निचरा होत नाही, पाऊस आल्यानंतर जमिनीला वेळोवेळा आपले पाणी लागतंय, तर अशा वेळेस एकरी सर्वसाधारण खर्च किती येतोय ते ह्या सरांनी सांगितले आणि ही प्रणाली आपण वापरून आपल्या शेतीत प्रगती करू शकता. तुमच्याकडे दहा एकर जमीन आहे पण तुम्हाला केळी करायची किंवा ऊस करायचा आहे, परंतु जमिनीचा निचरा होत नसल्यामुळं तुम्ही हे पीक करू शकत नाही. तर सविस्तर शेतकऱ्यांसाठी आता तुम्ही हे किती दिवस झालं सर्वसाधारण काम करताय?
आता मला हे काम करून पाच सहा वर्ष झाली, पण ही प्रणाली शेतकऱ्यांसाठी राबवून आमच्या सांगली जिल्ह्यात कमीत कमी वीस वर्ष झाली.
सांगली जिल्ह्यात पावसाचं प्रमाण भरपूर आहे आणि निचऱ्याच्या जमिनी जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के नाही त्याच म्हणलं तरी चालेल.
हो, आता तेच सांगतोय, तिकडं आमच्या भागात जमिनी खराब अशा झाल्या होत्या की हजारो एकर जमीन पडून होती, काहीच त्यात पिकत नव्हतं, माती म्हणजे पीठ झाल्यागत झाली होती.
तर तो अनुभव कसा आहे तुमचा?
त्या जमिनीत आज साठ सत्तर टनापर्यंत एकरी शेतकरी ऊस काढायला लागले.
आता ही प्रणाली राबवत असताना चारी काय एक लेवलनं निघत नाही किंवा जमीन एक लेवलनं नसते बऱ्याच शेतकऱ्यांची, त्यावेळी तुम्ही आता दुर्बीण दिसते तुमच्याकडे, तर ती सिस्टीम काय?
ती त्यासाठीच आहे दुर्बीण. लेवल ह्या कामात लेवल महत्त्वाचे आहे. ह्याला काय पाणी बाहेर बाहेर काढायला किंवा कुठलंही मोटर वापरली जात नाही. ते पाईपच्या आणि त्या लेवलच्या माध्यमातूनच हे पाणी बाहेर काढलं जातं, पाणी गोळा केलं जातं. त्या लेवलनं बा मध्ये काम केलं तरच ते पाणी बाहेर निघतं, नाहीतर बाहेर निघत नाही मग.
आता हे अमोल राजेंचं क्षेत्र आहे, तुम्ही आता या ठिकाणी काउंटिंग जर केलं तर उत चढाच्या बाजूला एक दोन तीन चार पाच आणि सहा आणि त्या ठिकाणी एक पॉईंट केला आहे, तर तिथून आता पुढं तुम्ही पाणी काढलं आहे.
हां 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 हो
तर अशा पद्धतीनं ही जी प्रणाली राबवत असताना एका ठिकाणी पाणी करून पुढं सोडून देत आहे.
हां हां मग जिथं जमिनीचा एक लास्टचा पॉईंट आहे तिथनं जे तुमच्या भागात ज्याला चारी किंवा ओढा म्हणतात किंवा आता नदीला सोडायचं आहे, तो लास्टचा पॉईंट महत्त्वाचा आहे की त्याची लेवल आपल्या ह्या लेवलपेक्षा खाली पाहिजे.
ही प्रणाली शंभर टक्के यशस्वी होत होती ही तर दिसतंय.
हां
आता ह्या भागातून बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्ही मग नावं सांगितली एक दहा पाच शेतकऱ्यांची, तर त्यांच्या शेतावरती पीक उत्तम आलं, ऊस असो किंवा केळी असो.
हो हो.
तर आता ह्या पाईपच्या पाईपची गॅरंटी कशी आहे?
पाईपला ह्याला म्हणजे लाईफ लॉंग लॉंग टाईम ह्याचं लाईफ आहे. ह्याला काय खराब व्हायचा काही चान्स नाही. एकदा जमिनीखाली घातली की त्याचं त्याचं काम चालू राहतं. आता पी व्ही सी पाईप तुमच्या कुठल्याही कोण शेतकऱ्यानं घातली तर पन्नास पन्नास वर्ष झालेत.
तरी ज्यावेळेस एखादा पॅटर्न जमिनीमध्ये आपल्या राबवत असतो आणि जर आपण जे मटेरियल घेतोय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च येतो, आता पाईपचा बंडल दिसतोय, तर हा जमिनीत गाडल्यानंतर बाहेरून पांढरं कोटिंग दिसतंय, तर या सर्व गोष्टी गॅरंटीनं शेतकऱ्याला किती दिवसापर्यंत शेतीत जमिनीत त्याचा वापर होऊ शकतो?
हां हां. आता सांगली भागात ह्याची सुरुवात झाली आहे, तिथं आज वीस वर्ष होऊन गेले तर अजून कुठले पाईप खराब झाले म्हणून काढावे लागलेले नाही.
काम चा म्हणजे त्या पाईप घातल्यापासून त्याचं काम चालूच आहे. पाऊस पडला, शेतात पिकाला पाणी दिलं, ते पाणी कलेक्ट होऊन बाहेर निघते. ज्यावेळी शेतात पाणी नसते त्यावेळी त्या पाईप मोकळ्याच असतात.
पाईपची वॉरंटी किती आहे?
वॉरंटी म्हणजे किमान पंधरा वर्ष तरी आम्ही सांगतोच, पण आज वीस वर्ष होऊन गेले तर अजून कुठं खराब झालेलं नाही पाईप.
वीस वर्षानंतर पाईप काढला तर हे पांढरं कोटिंग वगैरे सगळं आहे असं निघतंय का?
हां, आता अजून कुणी काढलंच नाही ना, त्यामुळं एक
पण एक तुम्ही पाईपच्या संदर्भात जर सांगायचा विषय म्हणलं शेतकऱ्याला तर पाईप पंधरा वर्षांनी हे पांढरं कोटिंग आहे असं निघणार का?
हा पण हाय हाय असं निघतंय.
त्याला
जोपर्यंत पाणी नि त्यात पाणी ओढलं जाते तोपर्यंत त्याचं काम चालूच आहे ना.
पाईपाची सिस्टीम कशी राहते? हा पांढरा कवर आहे, आता जरा थोडं तिथं प्रत्यक्ष दाखवा बरं कसं असतं. हा जो पाईप आहे ना, तर हा पांढरा वरनं कवर आहे, हा कवर आणि आतून पाईप आहे, तर ही सर्व सिस्टीम पाईपाची पाण्याचा निचरा कसा होतो ते जरा थोडक्यात सांगायचं.
हे एक वेगळ्या प्रकारचं कापड आहे, ह्याला पाण्यानं कुजत नाही. प आज वीस वीस वर्ष झाले वापरले. एक बाहेरच्या देशातनं ही टेक्नॉलॉजी आणून आपल्या शेतकऱ्यांना परवडेल अशा किमतीत ॲस्ट्रल कंपनीनं प पहिला जिओरेक्स म्हणून ब्रँड होता, आज ॲस्ट्रलच्या नावावर चालतं हे. तर ह्या त्या पद्धतीचं कापड आहे. आतनं एक आधी जे शेतकऱ्यांना बांगडी पाईप म्हणत होते त्यातच काही सुधारणा करून काही टेक्नॉलॉजी वापरून त्याची डिझाईन बनवले. त्याला आतनं होल आहेत, त्याच्यावरून हे कापड आहे. ह्या कापडामुळं आत माती जात नाही, चोकअप होत नाही, फक्त पाणी ओढून घेतलं जाते.
ज्या ठिकाणी जास्त पर्जन्यमान होत आहे आणि ज्यांच्या जमिनीत पाणी साचून राहत आहे किंवा उन्हाळ्याचे दिवस असलं तरी पण शेतीला त्या झेल लागतोय, शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर, अशा जमिनीत हा प्रयोग करायला काय अडचण नाही कुठलीच.
हां हां हो.
तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्हाला सर्वात शेवटी जाऊन काय सांगायचं या प्रयोगाविषयी?
आता बागायती शेतकरी जे आहेत, ऊस असू दे, केळी असू दे, फळपिकं करणारे असू देत, अशा शेतकऱ्यांना इतर वेळेला पिकाच्या वाढीसाठी लाखो रुपये खर्च करतात, पण जमीन जर व्यवस्थित असेल तरच ते म्हणजे केलेला खर्च योग्य ठरेल. जमीनच जर निचरा नाही झाला, त्यातनं जादा जर पाणी नाही निघालं तर पिकाची मुळी चालणार नाही. जादा खतं कारण नसताना त्या खताला आणि औषधाला खर्च होतोय. तर जमिनीची वापसा कंडिशन योग्य राहिली तर पिकाचा इतर खर्चसुद्धा कमी येऊ शकतो.
आमच्या इंदापूर तालुक्यात केळी पिकाकडे शेतकरी वळला आहे आणि केळी पिकाचं एक वैशिष्ट्य असं आहे, त्याची मुळी जर जमीन निचरा असली तर चालते. तर केळी पीक बागायतदारांना तुम्हाला काय संदेश द्यायचा इंदापूर तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील सर्व जिथं निचरा होत नाही तिथं?
आता जि इथं तुमच्याच भागात मी केळी पिकासाठी जिथं जिथं केलं आहे काम, त्यांचे आधी त्या शेतकऱ्यांचे आधीची केळीचे प्लॉट आणि हे काम केल्यानंतरचे केळीचे प्लॉट ह्यातला फरक तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघू शकताय. इथं तुमच्या बाबळगावमध्ये असेल, संगममध्ये असेल, नरसिंगपूरला असेल, गिरवी, टनू ह्या भागात जिथं जिथं काम केलं ते केळीसाठीच केले. पहिल्या जमिनीत आणि आता केल्यानंतरच्या जमिनीतला फरक, जमिनीतला वापसा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल.
तर सांगलीवरून येऊन आपल्या इंदापूर तालुक्यात अतिशय उत्कृष्ट अशी आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.